नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सात वाजले सकाळचे आणि आपण आलोय फिशिंगला समुद्रावरती डायरेक्ट. तर पावसाळ्यातून आपण समुद्रावरती फिशिंगला जास्त येतच नाही, पण पाऊस कमी आहे थोडासा, पण मध्ये मध्ये पडतोय दोन दिवस. तर मध्येच मागे दोन दिवस नव्हता अजिबातच, ऊन होतं मस्तपैकी. तर पावसाचं वातावरण आहे थोडंसं आणि समुद्राची कंडिशन इकडे एकदम रफ आहे, दाखवतो तुम्हाला. पाणी पूर्ण वरती मारते मस्तपैकी एकदम रापकन येऊन. पाऊस धरलाय हा बघा, पण हवा कमी आहे थोडीशी, हवा नाही जास्त एकदम, त्याच्यामुळे लाटा एवढी पण नाही आहेत. तर आपण ना आता सेफ जागेला जाऊया आणि बेट कास्टिंग करूया. तर गरवायला आलोय आपण बेट लावून, तर इथे जाऊया ह्या दगडावरती. ह्या दगडावरती लाट मारणार नाही, पाणी नाही मारणार, म्हणजे भिजायला नाही होणार अजिबात. हे बघा, हे केवढं लाटाला बघा, आता बघा बघा हू बघा, त्या दगडावरती पाणी नाही येणार किती पण लाट मोठा आला तरी. हे बघा, फक्त आपली गरी राहील का माहित नाही. बघा गरी नाही राहणार मला वाटतं, गरी कदाचित मारेल इकडे लाट. लाट बघा कसली येत आहे, जबरदस्त, भारी वाटतंय. तर पावसाळ्यातून बेकार कंडिशन असते इकडे. जिकडे जिकडे कातळ भाग आहे ना तिकडे हाच इश्यू असतो. कातळावरती कसं लाट पूर्ण फुटून जातं, त्याच्यामुळे हे बघा पूर्ण असं वर येणार, हे बघा. तर लांबूनच मारूया एकदम, रॉडवरती बेट मारायचं आपल्याला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, लांबून मारायचं एकदम. घरी लावायला हे छोटे मासे आणलेत, पेड असते ना आपली तसे मासे आहेत ते, पण पेड नाही. तर बघूया बाईट असेल पण घरी राहते का बघूया. चला कास्टिंग मारून बघतो, घरी राहते का बघूया. तर समुद्रावरती आलात ना आता तर सेफ्टी महत्वाची, सगळ्यात जास्त महत्वाचं काय तर सेफ्टी. तर एकदम सेफ जागेला राहायचं, एकटे असाल तर तेव्हा जवळ पण नाही जायचं. तर बघूया आता कोण पोचतंय का. ॲक्च्युली इकडे मारायला पाहिजे होतं आपल्याला बेट, आपण मारलं तिकडे. मासा लागला ना साधारण जरी तरी तो काढताना मुश्किल पडेल. अजून तरी काय बाईट नाही.
आणि इकडे गरी अटकण्याचं प्रमाण खूप असतं आणि आता तर जास्तच अट आता तर जास्तच अटकतात. लाटं बेकार येतात एकदम डेंजर. ब्लू लाईन गोबरा लागला मला वाटतं एक पहिला मासा लागला ब्लू लाईन गोबरा. हा बघा, अरे पावसाळ्यात पण हसतो. हा बघा ब्लू लाईन गोबरा, तोंडामध्ये बेट अजून पण तसंच आहे. तर सोडून द्यावे याला, जाऊ देत, जा, सोडून दिला. चला एक मासा काढला येऊन. चांगला मासा लागायला पाहिजे मित्रांनो, चरचा वगैरे फिंगर मार्क चरचा असं मासे लागायला पाहिजे. हे काय लागतंय ब्लू लाईन गोबरा. आणि बेट आहे ना ते गरीला राहत नाही, निघून जातं लगेचच. आणि गरी फिरते लाटामधून इकडून तिकडून, त्याच्यामुळे ते बेट ना निघत असणार खालीच, कारण गरी काढली ना त्याला बेटच नसतं. तर पावसाळ्यात आता बेट ना काहीतरी स्ट्रॉंग पाहिजे एकदम असं चिवट. माकुल वगैरे असल्यानंतर माकुल गरीतून निघत नाही, मासे ना लगेच निघून जातात कटिंग केलेले. लाईव्ह बेटवर फिशिंग करून बघायला पाहिजे समुद्रात. तर सकाळी हवा नव्हती एकदम, तर आता थोडीशी सुटायला लागली बघा, आता बरीच हवा सुटली आहे. तर बेट बरेच दिवस पडलं होतं फ्रीजमध्ये, दोन चार दिवस झाले, तर ते पण वापरायचं होतं. आणि इकडे समुद्राची कंडिशन पण बघायची होती इकडे पावसाळ्यात कशी असते. चला तिकडे खाली कोपऱ्यात मारून बघूया तिकडे एकदम. तर ही मध्येच मंडई आहे बघा, काय करते काय माहीत, खाली जाऊन बघूया चला. पाऊस बघा कसला धरला आहे, थोडंसं नशीब चांगलं आहे. मगाशी पण पाऊस धरला ना तो पडला नाही, आता माहीत नाही पडतोय काय, आता पडला ना तर पडेलच आणि भिजवूनच टाकेल बहुतेक, कारण समोर पडतोय पाऊस थोडा थोडासा. इकडे खाली आलोय, इकडे पण लाटं बेकार आहेत हे बघा. पण ही मंडळी आहे ना ही बघा, ही काय करते बघतो जरा जाऊन, मला वाटतं मोठ्या पकडतात. तर हे बघा इकडे खालती आलोय आपण, लाटं खूप आहेत पण. आणि ही मंडळी कुर्ल्या पकडते आहे, स्टोन क्रॅब दगडातून. दाखवा पिशवी बघूया. हे बघा बऱ्याच कुर्ल्या पकडल्या त्याच्यात.
तर सगळं सामान नाही बघा, असं ठेवावं लागतं झाबळीत. <laughs> हा बघा खडपी खेकडा. तर उन्हाळ्यात नाही हे दगडांवरून दिसतात, पण आता दिसत नाहीत. आता खपेमधून वगैरे आहेत होय ना, फटीमधून. ते बघा तारेच्या मदतीने काढायचं काम चालू आहे बघून बघून, पण मध्येच ना लाटा येतात इथून डायरेक्ट आत. हा बघा, तर इथलीच आंबोळगडची मंडळी आहे आपल्या. काय नाव काय तुझं? सूरज. आणि तुमचं?
मिलिंद.
मिलिंद. कायम काढता की मुंबईला असता?
नाही, मुंबईला असतो. हा, गावी आलो की का
हा बरोबर. गा गावी गावी आल्यावर हे काम.
गावी आलो की गावी
बरीच मंडळी आहे अशी मुंबईला राहणारी. गाव गावाला आला की इकडे गरवायला तरी, नाहीतर खेकडे वगैरे.
सर्वांचे पाणी भरपूर आहे म्हणून.
हा बरोबर. आता गरवायचा चान्स नाही जास्त, आता कसं लाटं खूप असतात ना. तर बघूया कोपऱ्यात तरी कास्टिंग मारून तिकडे थोडा वेळ. तर इकडे थांबलो होतो थोडं बघायला खेकडे कसे पकडतात. सगळे इथेच पकडले काय?
हा, सगळे आसपास
हा. तर उन्हाळ्यात खूप दिसतात आपल्याला दगडांवरून इकडे तिकडे उड्या मारत असतात, पण आता बघा आता दगडांवरून दिसत नाही अजिबात. तर आता लपलेले आहेत फटींमधून वगैरे कुठे ना कुठे. तसं शोधायचं आणि तारीने काढायचं शिगेने. आहे.
आतमध्ये बसतात.
हम्म
मोठी साईज झाली ना, मग ते बाहेर येताना मुश्किल.
बरोबर. रिकताना कसे मग रिकतात त्यातमध्ये.
त्यांच्या पायाने पकडून ठेवतात ना.
हां हे बघा इकडे आलो होतो, रापत रापत जातोय तिकडे. एखादा डबरा असायचा, पण हे प्लेन कातळ आहे मला माहिती आहे. जाम बेकार पाणी येतं आत लगेच. चला तरी बघा ही मंडळी खेकडे पकडू देत, आपण इकडे कोपऱ्यामध्ये जाऊया आणि कास्टिंग करूया, बघूया तिकडे काय रिपोर्ट आहे का. तर मासे आज संपूर्ण जाऊया, दुसरा मासा नाही लागला तरी, कारण घरी ना आता लाईट वगैरे जात राहते सारखी सारखी मध्येच, त्याच्यामुळे त्याच्यामुळे फ्रीजमध्ये बेट ठेवणं पण मुश्किल असतं.
तर आता एकतर बेट भेटत नाही काय, आणि जर भेटलं ना तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलात ना तर लाईट कधी ना कधी जातो, एक एक दिवस गायब होतो. तर मग कामाचं नाही, रसो करूक लागत. बांगडे बिंगडे घेऊन ठेवले किंवा माकुल वगैरे घेतलं तर माकुल आता नाही मिळत, बांगडे मिळतात साधारण मध्येच कुठेतरी. कोळंबी मिळते, काल गेलो होतो ना मार्केटला तर कोळंबी पण होती. तर इकडे बघूया मारून कास्टिंग करून. मोबाईल वगैरे बॅगमध्येच ठेवूया, कारण लगेच पाण्याने भिजायचा चान्स असतो. बारीक मारलं कोणीतरी. कोळंबी लावली, कोळंबी गरीला. चला मित्रांनो वरती आलो इकडे, पावणे दहा झालेत, वेळ आहे अजून आपल्याला, पण इकडे काय मासा नाही. तर आता जाता जाता खाडीमध्ये गरवूया थोडं, बघूया शेंगटी बिंगटी लागता काय. तर तिकडे थोडंसं टाइमपास करूया, आपल्याला बराच वेळ आहे, घरी जाऊन पण टाइमपासच होणार आहे, त्यापेक्षा खाडीत गरवूया थोडा वेळ, बघूया कोणी मारलं तर मारलं. दम लागला खालून वर येईपर्यंत. चला तर मित्रांनो बरेच प्रयत्न केले, इथे पण काय पोचत नाही, स्ट्राईकच नाही ते पण अजिबात. समुद्रावरती मासे लागतील पण स्पॉट चांगला पाहिजे. जांभ्या दगडाचा स्पॉट असेल ना समुद्रावर तरी पण लाटा एवढी वरती येत नाही, पण कातळावरती खूपच वरती येतात. तर राहू दे, चला हा छोटासा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.